पण माता कुंती जगातील एकमेव व्यक्ती अशी आहे, देवाकडे दुःख मागितलंय की देवा मला केवळ दुःख दे, कारण आजपर्यंत जेव्हाही आमच्यावर दुःख आलंय ना तो आमच्या सोबत होतास, म्हणून ते दुःखच आमच्यासाठी कामाचं आहे. मग भगवान परमात्मा एवढे प्रसन्न झाले आणि दुर्लभ असणारी जी भक्ती आहे भगवंताची, ती भक्ती माता कुंतीला प्रदान केलेली आहे. आणि परमात्मा तिथून निघाले आणि कुरुक्षेत्रावर पितामह भीष्म हे उत्तरायणाची वाट पाहत त्यांनी जीव रोखून धरला होता. त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं भीष्मांना. भीष्म पितामह त्यांच्या मनावर कधीही मरू शकत होते, कधीही प्राणत्याग करू शकत होते. त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं भीष्मांना. म्हणून त्यांच्या अंगामध्ये बाण घुसले होते, बहात्तर बाण. बाणांच्या शय्येवर झोपलेले होते. खूप पीडा होत होती तरी सुद्धा त्यांनी देहत्याग केलेला नव्हता. कारण त्यावेळेस जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा दक्षिणायन सुरू होतं आणि शास्त्रात असं सांगितलंय, दक्षिणायनामध्ये प्राण सोडला तर तो माणूस परत परत जन्माला येत असतो. म्हणून ते उत्तरायणाची वाट पाहत होते भीष्म. उत्तरायणामध्ये जो मरतो तो पुन्हा जन्माला येत नाही असं शास्त्र सांगतं. तर मग भीष्म पितामह यांनी प्राण रोखून धरला होता, वाट पाहत होते उत्तरायणाची आणि भगवंताची वाट पाहत होते. आणि त्यावेळेस धर्मराजालाही एवढी ग्लानी आली होती धर्मराजाला की धर्मराजा सगळा दोष स्वतःला घेऊ लागले. धर्मराजा असं समजू लागले की मी सिंहासनावर बसावं म्हणून एवढं युद्ध घडलं, एवढं पाप घडलं, एवढे सैनिक मरण पावले, एवढ्या स्त्रिया विधवा झाल्या, एवढे लहान पोरं पोरके झाले, अनाथ झाले, हे सगळं माझं पाप आहे म्हणून स्वतःलाच दोष द्यायला लागले आणि फार स्वतःला अपराधी मानू लागले. उदास झाले होते धर्मराज. तेव्हा भगवान परमात्मा सर्व पांडवांना द्रौपदीला घेऊन कुरुक्षेत्रावर ज्या ठिकाणी भीष्म पितामह शरपंजरी पडलेले आहेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि भीष्मांना विनंती करतात की पितामह, तुम्ही धर्मराजाला युधिष्ठिरला सुंदर उपदेश करा राजनीतीबद्दल. तेव्हा त्या ठिकाणी भगवंताची आज्ञा मानून भीष्म पितामह धर्मराजाला उपदेश करायला लागले, सुंदर उपदेश करू लागले. जेव्हा उपदेश सुरू होता ना तेव्हा अचानक मध्ये चालू उपदेशामध्ये द्रौपदी हसली. द्रौपदी हसल्यावर भीष्म पितामह यांचं लक्ष गेलं आणि त्यांनी विचारलं, द्रौपदी तू का हसलीस? द्रौपदी म्हणाली, काही नाही पितामह, असं सहजच. पितामह म्हणाले, सहज म्हणू नकोस, कारण ज्या कुलीन घरातल्या स्त्रिया आहेत, सभ्य घरातल्या स्त्रिया आहेत, त्या चार चौघामध्ये विनाकारण हसत नाहीत. कारण कुठेही विनाकारण माणसाने हसत जाऊ नये. आणि जिथे एखादा गंभीर मुद्दा सुरू आहे आणि गंभीर चर्चा सुरू आहे आणि तिथं जर एखादा माणूस हसला तर जरा विचित्रच वाटतं ना. मग या ठिकाणी उपदेश देत असताना मध्ये द्रौपदी हसली म्हणून विचारलं भीष्मांनी. तेव्हा द्रौपदीनं सांगितलं, पितामह राग मानू नका, पण मी हसले त्याचं कारण तुम्हाला सांगते.
मला एक प्रसंग आठवला मागचा. ज्यावेळी मला भर सभेमध्ये आणलं होतं, माझी विटंबना केली, त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी हजर होता. त्यावेळी तुम्ही काहीच बोलला नाहीत, शांत बसलात. आणि आज तुम्ही माझ्या पतीला एवढा सुंदर उपदेश देताय, म्हणून मला हसू आलं की तुमचं हे ज्ञान त्यावेळी कुठं गेलं होतं, त्यावेळी का ज्ञान उपदेश केला नाही, आता ज्ञान उपदेश करताय म्हणून हसायला आलं. तेव्हा भीष्म पिता म्हणतात, द्रौपदी तुझं बरोबर आहे, मी त्यावेळेस बोलायला पाहिजे होतं पण बोललो नाही. त्याचं कारण असं होतं, त्यावेळेस मी कौरवांचं अन्न खात होतो आणि कौरवांचं अन्न खाल्यामुळं माझं रक्त दूषित बनलं होतं, त्यामुळे माझे विचार दूषित बनले होते, म्हणून त्यावेळेस मी काही बोललो नाही. पण तुझ्या पतीने युद्धामध्ये मला बहात्तर बाण मारले, माझ्या अंगातलं रक्त वाहून गेले, त्यामुळे आता मी पवित्र झालोय, म्हणून आता पवित्र विचार सांगतोय. तर असं महाभारतात उल्लेख आहे बरं का, की माणसाने कुणाच्याही घरचं अन्न खाऊ नये. कुणाच्याही म्हणजे कोणाच्या, तर जे कपटी माणूस आहे, जे पापी माणूस आहे, ज्याची कमाई अधर्माची आहे, जो वाईट मार्गाने कमवतो, पापाने कमवतो, ज्याची पापाची कमाई आहे ना, त्याच्या घरी कधीही खाऊ नये माणसाने. कारण अन्नाच्या मार्फत दुर्गुण आपल्यामध्ये येत असतात, अन्नाच्या मार्फत आपल्यात बी पापी विचार येतात, अपवित्र विचार आपल्याही मनामध्ये येत असतात. म्हणून अन्न खात असताना विचारपूर्वक अन्न खावं की आपण कोणाचं खातोय, तो माणूस कसा आहे, त्याची कमाई कशी आहे, पापी आहे का. कपटी माणसाच्या घरचं कधीही अन्न खाऊ नये असं शास्त्र सांगतं. महाभारतामध्ये हा उल्लेख आलेला आहे. आणि जेव्हा भीष्म पितामह उपदेश सांगायला लागले, द्रौपदीला अशा प्रकारे उत्तर दिलं. उपदेश पूर्ण झाला आणि भीष्म पितामह म्हणतात, प्रभू आता माझी शेवटची एक इच्छा आहे की माझी ही बुद्धिरूपी कन्या मी तुम्हाला अर्पण करतो. आणि माझं पहिल्यापासून माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती देवा की माझा जेव्हा प्राण जाईल ना तेव्हा माझ्या समोर तुम्ही असावेत, म्हणून मी देह त्याग करत असताना माझ्या नजरेसमोर माझ्या समोर येऊन उभं राहा. भीष्म पितामह यांचे भाव एवढे सुंदर आहेत, ते काय म्हणतात, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले, पीतांबरी कसी हो मुखड़े पे कुछ हंसी हो, पीतांबरी कसी हो मुखड़े पे कुछ हंसी हो, छवि मन में ये बसी हो जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले। श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी भट हो, श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी भट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, मत श्याम भूल जाना. उस वक्त जल्दी आना, मत श्याम भूल जाना, राधे को संग लाना, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले. गोपाल कृष्ण भगवान की जय. एवढा सुंदर भाव व्यक्त केलाय. देवा, जेव्हाही मी प्राणत्याग करेन ना, तू माझ्या नजरेसमोर असावं. आणि भगवान परमात्मा भीष्म पितामह यांच्या समोर जाऊन उभे राहिले आणि देवाकडे पाहत पाहत भीष्म पितामह यांनी देहत्याग केला. त्यांच्या शरीरातून प्राणज्योत बाहेर पडली आणि भगवंताच्या चरणामध्ये विलीन झाली आणि भीष्म पितामह हे मोक्ष पदाला प्राप्त झाले.